नमस्कार मित्रांनो, टीईटी आणि सीटीईटी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले मराठी विषयाचे प्रकरण तिसरे, मराठी अध्यापन पद्धती या टॉपिकचे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये तीस महत्त्वाचे एम सी क्यू प्रश्न आणि त्याचे योग्य उत्तर व त्याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. जर तुम्ही शिक्षक भरती, टीईटी, सीटीईटीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग भाषा विकासाच्या पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. मराठी अध्यापनाचा मुख्य उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर सी, भाषिक कौशल्यांचा सर्वांगीण विकास. स्पष्टीकरण: मराठी अध्यापनाचा उद्देश केवळ वाचन लेखन नव्हे, तर ऐकणे, बोलणे, वाचणे व लेखन ही चारही भाषिक कौशल्य विकसित करणे हा आहे. भाषा अध्यापनात ऐकणे हे कौशल्य सर्वात महत्त्वाचे का मानले जाते? योग्य उत्तर सी, इतर कौशल्यांचा पाया आहे. स्पष्टीकरण: बालक प्रथम ऐकते, नंतर बोलते, मग वाचते व लिहिते. त्यामुळे ऐकणे हे भाषा विकासाचे मूलभूत कौशल्य आहे. संवादात्मक पद्धतीचा मुख्य भर कशावर असतो? योग्य उत्तर सी, विद्यार्थी सहभाग. स्पष्टीकरण: संवादात्मक पद्धतीत विद्यार्थी प्रश्न विचारतात, चर्चा करतात व स्वतः व्यक्त होतात. त्यामुळे भाषेचा नैसर्गिक विकास होतो. मराठी अध्यापनात क्रियात्मक पद्धत कशासाठी वापरली जाते? योग्य उत्तर बी, विद्यार्थ्यांना सक्रिय ठेवण्यासाठी. स्पष्टीकरण: कृती, खेळ, नाट्य, संवाद यामुळे विद्यार्थी शिकण्यात सक्रिय सहभागी होतात व भाषा सहज आत्मसात करतात. वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत उपयुक्त आहे? योग्य उत्तर बी, मौन वाचन व मोठ्याने वाचन. स्पष्टीकरण: मौन वाचनामुळे समज वाढते, तर मोठ्याने वाचनामुळे उच्चार, लय व आत्मविश्वास वाढतो. भाषा अध्यापनात पाठ्यपुस्तकाचे स्थान कसे असावे? योग्य उत्तर सी, मार्गदर्शक साधन. स्पष्टीकरण: पाठ्यपुस्तक हे अध्यापनाचे एक साधन आहे. शिक्षकाने इतर अनुभव, उपक्रम व उदाहरणे वापरावीत. व्याकरण अध्यापन कसे असावे? योग्य उत्तर बी, उदाहरणांवर आधारित. स्पष्टीकरण: उदाहरणांमधून शिकवलेले व्याकरण सोपे, रंजक व टिकाऊ ठरते. बालक केंद्रीय अध्यापन म्हणजे काय?
योग्य उत्तर सी. विद्यार्थ्यांच्या गरजांनुसार अध्यापन. स्पष्टीकरण: बालकाच्या वय, आवड, क्षमता व पातळी लक्षात घेऊन अध्यापन करणे म्हणजे बालक केंद्रीय अध्यापन. भाषा अध्यापनात सहशालेय उपक्रमाचे महत्त्व काय? योग्य उत्तर सी. भाषेचा नैसर्गिक विकास होतो. स्पष्टीकरण: भाषण, नाट्य, कविता, वाचन स्पर्धा यामुळे भाषा प्रत्यक्ष वापरातून विकसित होते. मूल्यमापनाचा मुख्य उद्देश कोणता? योग्य उत्तर सी. प्रगती तपासणे व सुधारणा करणे. स्पष्टीकरण: मूल्यमापन हे शिकण्याचा भाग आहे. त्यातून विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून अध्यापन सुधारता येते. भाषा अध्यापनात संवाद पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर सी. विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य विकसित करणे. स्पष्टीकरण: संवाद पद्धतीत शिक्षक व विद्यार्थी तसेच विद्यार्थी विद्यार्थी यांच्यात सतत संभाषण घडते. त्यामुळे भाषा केवळ पाठ न होता प्रत्यक्ष वापरात येते व ऐकणे, बोलणे ही कौशल्य प्रभावीपणे विकसित होतात. मराठी अध्यापनात ऐकणे हे कौशल्य सर्वप्रथम का विकसित करावे? योग्य उत्तर सी. भाषा आत्मसात करण्याचा पहिला टप्पा आहे. स्पष्टीकरण: बालक जन्मापासून ऐकण्याद्वारे भाषा शिकते. ऐकणे, बोलणे, वाचन, लेखन अशी भाषिक कौशल्यांची नैसर्गिक क्रमवारी असते. वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती उपयुक्त आहे? योग्य उत्तर बी. मोठ्याने वाचन. स्पष्टीकरण: मोठ्याने वाचन केल्याने उच्चार, गती, आशय समज व आत्मविश्वास वाढतो. विशेषतः प्राथमिक स्तरावर ही पद्धत अत्यंत उपयुक्त आहे. मराठी अध्यापनात अनुभवाधिष्ठित शिक्षण म्हणजे काय? योग्य उत्तर सी. विद्यार्थ्यांच्या अनुभवांवर आधारित शिक्षण. स्पष्टीकरण: विद्यार्थ्यांचे जीवनानुभव, परिसर, घटना यांचा वापर करून भाषा शिकवली तर अध्ययन अधिक अर्थपूर्ण व टिकाऊ होते. भाषा अध्यापनात चित्रांचा वापर का केला जातो? योग्य उत्तर सी. आशय समज सोपा करण्यासाठी. स्पष्टीकरण: चित्रांमुळे कल्पनाशक्तीला चालना मिळते, शब्दांचा अर्थ स्पष्ट होतो आणि विद्यार्थ्यांचा सहभाग वाढतो. मराठी अध्यापनात नाट्यकरण कोणत्या कौशल्याच्या विकासासाठी उपयुक्त आहे? योग्य उत्तर सी. ऐकणे व बोलणे. स्पष्टीकरण: नाट्यकरणातून संवाद, भावाभिव्यक्ती, उच्चार व आत्मविश्वास वाढतो. भाषा प्रत्यक्ष कृतीतून शिकली जाते. भाषा अध्यापनात विद्यार्थी केंद्रित पद्धती म्हणजे काय?
योग्य उत्तर सी. विद्यार्थी सक्रिय सहभाग घेतात. स्पष्टीकरण: विद्यार्थी केंद्रित पद्धतीत विद्यार्थी स्वतः शिकण्याच्या प्रक्रियेत सहभागी होतो, प्रश्न विचारतो, कृती करतो व अनुभव घेतो. मराठी भाषेतील शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी कोणती पद्धत प्रभावी आहे? योग्य उत्तर बी. शब्दकोश वापर. स्पष्टीकरण: शब्दकोश वापरामुळे शब्दांचा अर्थ, समानार्थी, विरुद्धार्थी समजतात आणि विद्यार्थ्यांची भाषिक समृद्धी वाढते. मराठी अध्यापनात चुका दुरुस्ती कशी असावी? योग्य उत्तर सी. सौम्य व मार्गदर्शक स्वरूपाची. स्पष्टीकरण: चुका हा शिकण्याचा भाग आहे. सौम्य दुरुस्तीमुळे विद्यार्थी निराश न होता सुधारणा करतो. भाषा अध्यापनात सतत व सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय? योग्य उत्तर सी. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेणे. स्पष्टीकरण: सीसीई पद्धतीत विद्यार्थ्यांचं ज्ञान, कौशल्य, सहभाग व प्रगती सतत तपासली जाते, ज्यामुळे अध्यापन अधिक परिणामकारक होते.
भाषा अध्यापनात बालकेंद्रित पद्धतीचा मुख्य उद्देश काय आहे? योग्य उत्तर सी. बालकाच्या गरजा व आवडी लक्षात घेणे. स्पष्टीकरण: बालकेंद्रित पद्धतीत शिकणारा केंद्रस्थानी असतो. बालकाचे वय, क्षमता, आवड, अनुभव यांचा विचार करून अध्यापन केले जाते. त्यामुळे भाषा शिकणे नैसर्गिक, आनंददायी आणि परिणामकारक होते. मराठी अध्यापनात अनुभवाधिष्ठित शिक्षण म्हणजे काय? योग्य उत्तर बी. प्रत्यक्ष अनुभवातून भाषा शिकणे. स्पष्टीकरण: अनुभवाधिष्ठित शिक्षणात बालक प्रत्यक्ष पाहते, करते, ऐकते व अनुभवते. उदाहरण: संवाद, नाट्य, खेळ, सहल इत्यादी. यातून शब्दसंपत्ती व भाषिक कौशल्य विकसित होतात. संवाद पद्धतीचा वापर केव्हा अधिक उपयुक्त ठरतो? योग्य उत्तर सी. ऐकणे व बोलणे कौशल्य विकसित करताना. स्पष्टीकरण: संवाद पद्धतीत प्रश्नोत्तर, चर्चा, गटसंवाद यांचा वापर होतो. यामुळे बालक निर्भयपणे बोलते, ऐकते व विचार व्यक्त करते. मराठी अध्यापनात बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत वापरण्याचा फायदा काय? योग्य उत्तर बी. बालकांच्या विविध क्षमतांचा विकास होतो. स्पष्टीकरण: गार्डनरच्या बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांतानुसार प्रत्येक बालक वेगवेगळ्या प्रकारे शिकते. संगीत, चित्र, नाट्य, हालचाल यांचा वापर केल्यास मराठी भाषा प्रभावीपणे शिकविता येते. सृजनशील लेखन म्हणजे काय?
योग्य उत्तर सी. स्वतःचे विचार व्यक्त करणारे लेखन. स्पष्टीकरण: सृजनशील लेखनामुळे बालक कल्पनाशक्ती वापरते. कथा, कविता, संवाद लेखन यामुळे भाषेवरील आत्मविश्वास वाढतो. भाषा अध्यापनात चुका कशा पाहिल्या पाहिजेत? योग्य उत्तर सी. शिकण्याची संधी. स्पष्टीकरण: चुका हे नैसर्गिक शिक्षणाचे अंग आहे. योग्य मार्गदर्शन केल्यास बालक चुका सुधारून भाषा अधिक चांगली शिकते. समग्र मूल्यमापन म्हणजे काय? योग्य उत्तर सी. सातत्यपूर्ण व सर्वांगीण मूल्यमापन. स्पष्टीकरण: समग्र मूल्यमापनात ऐकणे, बोलणे, वाचन, लेखन, सहभाग, कृती यांचे सतत निरीक्षण केले जाते. त्यामुळे बालकाची खरी प्रगती समजते. मराठी अध्यापनात कृतीप्रधान पद्धतीचा लाभ काय? योग्य उत्तर सी. बालक सक्रिय सहभागी होते. स्पष्टीकरण: कृतीप्रधान पद्धतीत खेळ, नाट्य, भूमिका नाट्य, गटकार्य असते. यामुळे भाषा नैसर्गिकरित्या आत्मसात होते. प्राथमिक स्तरावर मराठी अध्यापनाचे मुख्य उद्दिष्ट काय? योग्य उत्तर बी. भाषा वापरण्याची सवय लावणे. स्पष्टीकरण: प्राथमिक स्तरावर भाषा समजून वापरणे, बोलणे, ऐकणे व साधे लेखन हे महत्त्वाचे असते. व्याकरण दुय्यम असते. शिक्षकाची भूमिका आधुनिक मराठी अध्यापनात कशी असावी? योग्य उत्तर सी. मार्गदर्शक व सहाय्यक. स्पष्टीकरण: आधुनिक अध्यापनात शिक्षक फक्त माहिती देत नाही, तर बालकाला शिकण्याच्या प्रक्रियेत मार्गदर्शन करतो, संधी देतो आणि आत्मविश्वास वाढवतो.
मित्रांनो, आजच्या मराठी अध्यापन पद्धती या टॉपिकवरील तीस प्रश्नांचा सेट इथे पूर्ण होतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. टीईटी सीटीईटीसाठी रोज असेच प्रश्न हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वाचे प्रकरण आणि प्रश्नसंच घेऊन येत आहे. तोपर्यंत अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. धन्यवाद.